हे 9-9 ने पळणार. सेमी क्रमांक 1 ऐका. सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 1 नंदिनी विक्रम डोंगरे वाई गाडी क्रमांक 43 ची विजेती गाडी. 2 वरती दत्तात्रय काळभोर दयानंद हॉटेल खडकी गाडी क्रमांक 33 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 3 धीरज काका गायकवाड हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजे पूल गाडी क्रमांक 48 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 4 मल्लिकार्जुन प्रसन्न सार्थक सचिन गायकवाड मुरुम गाडी क्रमांक 32 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 नाथसाहेब प्रसन्न गावदेव प्रसन्न मथुर बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य गाडी क्रमांक 11 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 6 जय हनुमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन गाडी क्रमांक 31 ची विजेती गाडी. तास क्रमांक 7 मनाली सतीश तावरे रायगाव श्री साई सागर घोडे श्रीयांश अनिकेत कांचन ओळी कांचन गाडी क्रमांक 65 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 8 राजवीर राजे मोहिते पाटील पाडेगाव गाडी क्रमांक 46 ची विजेती गाडी. आणि गाडी क्रमांक सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 9 पैलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी शिरवळ अ गाडी क्रमांक 51 मधली सामन्याची गाडी. हा सेमी 1 आहे.
सेमी एक परत एकदा ऐका. 1ला नंदनी विक्रम डोंगरे वाई 43 मधली गाडी. 2ला दत्तात्रय काळभोर दयानंद हॉटेल खडकी 33 मधली गाडी. 3ला धीरज काका गायकवाड हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब 48 मधली गाडी. 4ला मल्लिकार्जुन प्रसन्न सातव सचिन गायकवाड मुरुम 32 मधली गाडी. 5ला नासाय प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न मथुर बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य 11 मधली गाडी. 6ला जयमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन. 7ला मनाली सतीश तावरे रायगाव. 8ला राजीव राजे मोहिते पाटील पाडेगाव आणि 9ला पैलवान विराज नानासाहेब पिसे पटारवाडी हा सेमी.